प्रभू येशूची स्तुती असो. आज आपण एक विषय पाहणार आहेत आणि तो म्हणजे पुनर्जन्म. पुनर्जन्मचा जो पहिला भाग आहे त्या पहिल्या भागामध्ये आपण मोसे आणि एलिया याविषयी पाहिलेलं आहे. ते हे दोघं पण दोघांचा बी पुनर्जन्म झालेला आहे आणि एलिया तर दोन वेळेस या पृथ्वीवर येतो आणि त्याची साक्ष प्रभू येशू ख्रिस्ताने दिली, गॅब्रिएल देवदूतांना पण दिलेली आहे. आणि जे मलाखीमध्ये जे वचन दिलं होतं की एलिया येणार आहे ते पण वचन पण आहे, म्हणजे ती भविष्यवाणी पण आहे मलाख्याची आणि ते पूर्ण झालेलं आहे आणि त्याविषयी आपण पाहिलेलं आहे. तर तो विषय तुम्ही समजून घेतला असेल असं आशा धरून मी हा पुढचा एक विषय परत पुनर्जन्माचा दुसरा भाग आणि हा दुसऱ्या भागामध्ये इस्रायलामध्ये जे एक लक्ष चव्वेचाळीस हजार मुलं आहेत आणि त्याविषयीचा हा तो विषय आहे की त्यांचा पण पुनर्जन्म झालेला आहे. आणि ते वचन आपण जर बायबलमध्ये वाचलं तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे बघा, प्रगटीकरणाचा सातवा अध्यायाचा चौथ्या वचनामध्ये, आणि ते वचन मी वाचतो बघा. ज्यांच्यावर शिक्का मारण्यात आला त्यांची संख्या मी ऐकली, इस्रायल लोकांच्या सर्व वंशापैकी एक लक्ष चव्वेचाळीस हजारावर शिक्का मारण्यात आला. आणि हा शिक्का मारण्यात आला म्हणजे नेमकं काय आहे, तर या एक लक्ष चव्वेचाळीस हजार यहुदी मुलं जी आहेत या यहुदी मुलांचा बाप्तिस्मा होतो असं ते वचन आहे. हे शिक्का मारणं म्हणजे बाप्तिस्मा होणं. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये या लोकांचा बाप्तिस्मा होतो आणि ह्या या लोकांना बाप्तिस्मा देणारे जे आहेत ते मोसे आणि एलिया आहेत. आणि हे जे वचन आहे आपण जे वाचलं की एक लक्ष चव्वेचाळीस हजार हे तर हे सर्व इस्रायली यहुदी लोक आहेत आणि यांचा पुनर्जन्म झालेला आहे. तर पुनर्जन्म कसा होतो तर त्याविषयी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो बघा. बघा, टायटस जो होता तर टायटसनं यहुदी लोकांना मारलं कधी, सत्तर साली, झिरो झिरो सत्तरला. आणि त्याच्यानंतर हिटलर पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये यहुदी लोकांची फार मोठी कत्तल झाली, साठ लाख यहुद्यांना मारण्यात आलं होतं. मग हे सर्व यहुदी मेले. मेल्यानंतर काय प प्रक्रिया होत असते तर स्वर्गामध्ये जात असतो माणूस मेल्यानंतर, म्हणजे त्याचा आत्मा, जसं काही आपण नाही का मैतीला गेल्यावर म्हणतो बघा, देवानं दिलेला आत्मा देवाकडे जातो आणि माती पूर्व मातीला मिळते. तसं देवाने जो आत्मा दिलेला असतो मेल्यानंतर प्रत्येकाचा आत्मा हा स्वर्गामध्ये जात असतो. तसंच ह्या लोकांचा पण आत्मा स्वर्गामध्ये गेला हिटलरच्या काळात आणि टायटसच्या काळात. हे यहुदी लोकांविषयी सांगतोय मी बघा. तर ते स्वर्गामध्ये गेल्यानंतर ते एक वचन आहे बघा, यहेजकेलाच्या सदोतीसावा अध्यायाचं नवं वचन वाचून दाखवतो मी तुम्हाला. यहेजकेल सदोतीस नऊ. तेव्हा तो मला म्हणाला, वाऱ्याला संदेश दे, मानवपुत्रा, वाऱ्याला संदेश देऊन सांग की प्रभू परमेश्वर म्हणतो, हे वाऱ्या, तू चोहो दिशांनी ये व या वधिल्यावर फुंकर घाल, म्हणजे ते सजीव होतील. आता हे कोण सजीव होतील तर वधिलेले, म्हणजे वध केलेले, यांचा वध झालेला आहे. आणि वध कधी होतो ते मी तुम्हाला सांगितले. टायटसच्या काळामध्ये सत्तर साली आणि हिटलरच्या काळामध्ये एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान यहुदी लोकांची फार मोठी कत्तल झाली. त्याविषयीचं हे वचन आहे की वाऱ्याला संदेश जाऊन वधल्यावर फुंकर घाल. मग ह्या वधलेले जे लोक होते, म्हणजे ज्यांचा वध झाला, जे मेले आणि जे स्वर्गामध्ये गेले, ते स्वर्गामध्ये जे लोक गेले ते स्व त्या त्याविषयीचं ते वचन होतं. आणि मग ते एक लक्ष चव्वेचाळीस हजार मुलं आहेत. परंतु जर तुम्हाला वाटत असेल की हे जे आज आपण इस्रायलामध्ये यहुदी लोक बघतो तर हे यहुदी लोक तेच आहेत, कारण आपल्याला तसंच सांगण्यात आलेलं आहे बघा, शुष्क अस्थिचे खोरे म्हणजे हे जमा झालेले यहुदी लोक ते ते नाही आहे. त्यांच्यासाठी वचन कोणतं आहे? जखाऱ्याचा दहावा अध्याय सातवं वचन आहे बघा जखाऱ्यामध्ये, मी शीळ घालून त्यास जमा करीन, कारण मी त्यास सोडून घेतले आहे, त्यांची पूर्वी वृद्धी झाली तशी ते वृद्धी पावतील. म्हणजे आज आपण जे यहुदी लोक इस्रायलामध्ये पाहतो आपल्या डोळ्यानं, तर हे कबरेमधले नाहीत किंवा वध झालेले लोक नाहीत, हे यांचा वध नाही झाला, यांना शिट्टी वाजून परमेश्वराने बोलवलेले लोक आहेत. मग साऱ्या जगामधून जे यहुदी लोक गोळा झाले ते आज आपण इस्रायलामध्ये पाहतो, ते यहुदी लोक जमा झालेले आहेत. तर या लोकांचा वध झालेला नाही आहे, परमेश्वराने शिट्टी मारून त्या लोकांना बोलवलेलं आहे. परंतु वध झालेल्याविषयीचं जे वचन आहे, आता वध झाल्यावर नेमका माणूस कसा येतो ये, तर बघा वचन आहे की कबरीतले माणसं, जर पुढचं वचन जर वाचलं ना यहेजकेलाचा सदोतीसावा अध्यायाचा बारा वचन, तर त्या वचनामध्ये सांगितलेलं आहे की मी कबरा उघडीन यहुदी लोकांची आणि त्यांना कबरा उघडून त्यांना इस्रायलामध्ये घेऊन जाईल. आता हे कसं काय हे शक्य आहे? तर हे बघा ते कसं होत असतं, ज्यावेळेस माणूस मरतो त्यावेळेस आपण त्याला पुरत असतो, पुरल्यानंतर म्हणजे गाडतो किंवा कबरेमध्ये असतो माणूस. बघा कबरेमध्ये त्याचा देह असतो, आत्मा स्वर्गात जातो आणि स्वर्गात गेल्यानंतर तो परत जन्म घेऊन येत असतो. जेव्हा तो जन्म घेऊन येतो त्यावेळेस च ते वचन आहे बघा यहेजकेलाचा सदोतीसावा अध्यायाचं बारा वचन की मी त्यांच्या कबरा उघडील आणि त्यांना इस्रायल देशामध्ये घेऊन येईल. तर आज आपण जर पाहतो की जे यहुदी लोक आहेत, तर यहुदी लोकांना जे एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर जे मुलं झालीत ना, यहुदी लोकांना ज्या आता यहुदी कोण पाहिजे, ज्याची सुनता झालेला आणि ज्याची ज्याची पत्नी जी आहे ती इस्रायली पाहिजे, इस्रायलामधलीच ती मुलगी पाहिजे. अशी जे उभयंता असते दोघंजणं, त्यांना जे मूल होतं ती कबरेतली आहे बघा. आणि म्हणजे त्यां ते मृत्यू होऊन परत त्यांना तो पुनर्जन्म झालेला आहे त्या मुलाचा. आणि तो आज इस्रायलामध्ये असे लो मुलं आहेत, एक लक्ष चव्वेचाळीस हजार मुलं आज जन्मास आलेले आहेत आणि यांचं लग्न झालेलं नाहीत. लग्न न झालेले असे यहुदी मुलं आहेत, हे कबरेतले येतं असं परमेश्वराचं वचन आहे बघा. तुम्ही ते वचन काढून वाचा, सदोतीसावा अध्याय, यहेज्केलाचा सदोतीसावा अध्यायाचं बारा वचन, हे तुम्ही वचन काढून वाचा आणि त्याच्यावर मनन करा. कबरेतले ते हे एक लक्ष चव्वेचाळीस हजार मुलं जे आहेत हे कबरेमधले येतं आणि ते यहुदी लोकांना झालेले येतं. आज ते मुलं जन्मास आलेले येतं, एक लक्ष चव्वेचाळीस हजार हे मुलं जन्मास आलेले आहेत. आणि त्याविषयीचं हे ते वचन होतं बघा. आता दुसरं हे जे समजण्याचं तर हा जो दुसरा भाग आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कदाचित तुम्हाला समजून समजला असेल किंवा समजून घ्या, वचन वाचल्याशिवाय ते समजत नाही. आता तिसरा जो भाग आहे ते विषयीचं बघा, ज्यांचा पुनर्जन्म झालेला असतो तेच बाप्तिस्मा घेतात, बाप्तिस्मा घेणाराच रूपांतरात जातो असं म्हणजे आपल्याविषयी आता हे म्हणजे विदेशी ख्रिश्चन लोकांविषयी, आणि त्यांचा पण पुनर्जन्म झालेला आहे आणि पुनर्जन्म झाल्याशिवाय आपलं आपण स्वर्गामध्ये जाऊ शकत नाहीत असं आपल्याविषयी पण आहे. तर ह्या ज्या गोष्टी इथं पुनर्जन्माविषयीच्या मी तुम्हाला सांगत आहे तर ह्या तुम्ही कदा समजून घ्यावा अशी माझी तुम्हाला एक विनंतीच आहे, असं समजून घ्या. तर हा विषय तर मी थांबवतो.